Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात तर मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आम्ही आलेलो आहे त्रिकूट पर्वत इथे. ब्रह्मा विष्णू महेश असे या पर्वताचं नाव आहे आणि आता आम्ही वरती मंदिरात जात आहोत. वासुकीनाथांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलेलो आहे trikuti parvat इथे. तर trikuti parvat म्हणजे तीन पहाडांचा मेळ आहे हा, याला ब्रह्मा विष्णू महेश असे म्हणतात. तर इथे प्राचीन असं शिवमंदिर आहे पहाडांच्या मध्ये आणि इकडे देवीचं मंदिर आहे आणि हे पहाडावरूनच कुठनं पाणी येते हे आपल्याला माहिती नाही. हा झरणा म्हणतात, प्राकृतिक झरणा आहे हा. तर इथे हातपाय धुवून मग दर्शनाला जावं लागतं आणि कोणी इथलं तीर्थसुद्धा घेऊन जातात आपल्या घरी. तर आम्ही सुद्धा इथे हातपाय धुतले आणि इथल्या सर्व मंदिरांमध्ये दर्शनं केली. तर हे असं प्राचीन असं शिवमंदिर आहे, बघू शकता तुम्ही. इथे पिंडी आहे, हे भैरवनाथाचं मंदिर आहे, कालभैरवाचं, आणि हे आहे माता पार्वतीचे मंदिर. trikuti parvat हे देवघरपासनं अठरा किलोमीटर अंतरावरती आहे. इथे रावणाने हठयोगाची साधना केली होती, तेव्हा रावणाला ब्रह्मा विष्णू महेश ह्या देवांनी दर्शन दिले. असे म्हणतात की ह्या पहाडावरती जो मनुष्य एक वेळा येईल तो परत परत दोन वेळा परत येतो, म्हणजे असे तीन वेळा त्याला यावं लागतं, अशी इथे मान्यता आहे. ह्याच पहाडावरती रावणाने आपले विमान उतरविले होते, म्हणून याला रावणाचे हेलिपॅड असं सुद्धा म्हणतात. आणि इथे तुम्हाला वानर खूप मिळतील, जिकडे तिकडे माकडं दिसणार आहे आपल्याला. तर इथे चार लाखाच्या वरती वानर सेना आहे.
Very nice.
आणि हे असे पाळलेलेच आहे इथे. यांना आपण खायला दिलं की ते आपल्या हातावरती येऊन मांडीवरती येऊन बसतात आणि ते फुटाणे वगैरे आपण दिले की ते खातात. रावणाने जेव्हा जटायूचा वध केला होता तेव्हा त्याचे पंख ह्याच पहाडावरती पडलेले होते. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं इथलं. इथलं वातावरण खूप छान होतं. हा पर्वत खरंच खूप छान आहे, सुंदर आहे. आणि आता आम्ही थांबणार आहोत जेवणासाठी. जेवणाची वेळ तर झालेलीच होती. आम्ही इथे थांबलेलो आहे मा दुर्गा धाबामध्ये जेवण करायला.
हे दोघं पण आमच्यासोबत आलेले आहेत. आणि आता आमचं जेवण आलेलं आहे. पनीरची भाजी, पोळी आणि कसं आहे? छान आहे भाजी. हम्म, छान आहे. पोचलेलो आहे आम्ही तपोवनला. हा पहाड आहे तपो. इथे रावणाने घोर तपस्या केलेली होती, कारण वैद्यनाथ शिवलिंग इथे एकदा स्थापन झालं, ते परत दुसऱ्यांदा रावण इथे आला आणि त्यांनी शिवलिंग नेण्यासाठी परत घोर तपस्या केली. तर ती तपस्या भंग करण्यासाठी सर्व देवी देवतांनी हनुमानजींना पाठविले. तर इथे हनुमानजींनी त्यांची तपस्या भंग केली होती. तर एकदा माता सीता हनुमानजींना प्रश्न करते की तू रावणाची तपस्या भंग केली, त्याची काही प्रमाण आहे का? त्यावर हनुमानजी म्हणतात, माते तू तर सर्वच जाणते, तरीही भक्तांपासनं परीक्षा का घेते भक्ताची? तेव्हा माता म्हणाली, कलियुगात भक्त म्हणेल की हनुमानजींनी तपस्या केली, त्याचे प्रमाण तर कुठेच नाही. तेव्हा हनुमानजींनी आपल्या करंगळीने हा पहाड कापला आणि त्या पहाडाचे दोन भाग झाले व त्यामध्ये हनुमानजींची प्रतिमा तयार झाली. तर अशी ही या तपोवन पर्वताची कहाणी आहे. तर वरती आम्ही आता चढत आहोत. खूप चढावं लागते इथे, मी थांबत थांबत चढत आहे. परंतु जे हनुमानजींचं मंदिर आहे ते खूपच कठीण रस्ता आहे, तो असा पूर्ण दगडा दगडांवरून जावं लागतं. तर तिथे आम्ही काही गेलेलो नव्हतो, मी आपल्याला दुरूनच दाखविणार आहे ते. तर चला आता आपण वरती जाऊ. ह्याच पर्वतावरती बालब्रह्मचारी बालानंद महाराज यांनी चौदा वर्ष तपस्या केलेली आहे. ही तपस्या त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षीपासून सुरू केलेली होती. तर आता आम्ही पर्वताच्या अगदी वरती आलेलो आहे. तिथनं असं खालचं दृश्य इतकं सुंदर दिसत आहे.
मूर्ति इसको दोनों पल्ले में इसको लगेगा, हाथ नहीं घुसेगा, लेकिन आरा मशीन से लगेगा, कटा हुआ है। वो जैसे कानी उंगली से ऐसे चीर दिया, दोनों पत्तल अपने फट गया। अच्छा। अपने।
इथे वरती एक गुफा आहे आणि तिथे हनुमानजींनी हृदय चिरलं होतं आपलं, ते सगळं तिथे वर्णन केलेलं आहे. म्हणजे एका दगडामध्ये आहे. तर मैत्रिणींनो, हीच ती शिळा आहे जी हनुमानजींनी आपल्या करंगळीने कापलेली होती आणि ही इथे त्यांच्या हृदयरूपात इथे त्याचं प्रतीक म्हणून इथे आहे ती. इथेच भक्तजन जातात आणि पूजा अर्चा करतात तिथे. आता आम्ही आलेलो आहे नवलखा मंदिरमध्ये. जेव्हा हे मंदिर बांधण्यात आले तेव्हा या मंदिराला बांधकामाला नऊ लाख रुपये लागलेले होते, त्यामुळे या मंदिराला naulakha mandir असे म्हणतात. तर मग मैत्रिणी, तुम्ही जर devghar ला ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येत असाल तर तुम्हाला दोन दिवसामध्ये सर्व कव्हर होऊन जाईल तुमचं. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay home.